नमस्कार, संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे करडईची भाजी. करडईची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक जुडी करडईची भाजी घेतली आहे. ती व्यवस्थित साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर आपण भाजी चिरून घेणार आहोत. ते पहा, इथे मी भाजी चिरून घेतली आहे. त्यानंतर आपण गॅसवर भाजी शिजवण्यासाठी एक कढई ठेवूया. त्यामध्ये टाकूया दोन ग्लास पाणी आणि पाणी थोडंसं कोमट गरम होऊन देऊया. आणि त्यानंतर टाकणार आहोत आपण भाजी. चिरलेली जी भाजी आहे ती आपण टाकणार आहोत. आणि भाजीला फक्त एक उकळी काढायची आहे, म्हणजे भाजी फक्त वाफाळून घ्यायची आहे. हे पहा, इथे एक उकळी काढली आहे. तीन मिनटं फक्त भाजी शिजवलेली आहे. त्यानंतर भाजी काढून घेऊया एका चाळणीमध्ये आणि लगेच त्यामध्ये टाकूया एक ग्लास पाणी. नॉर्मल पाणी घेतलं आहे. असं एक ग्लास पाणी टाकल्यामुळे भाजीचा कलर चेंज होत नाहीये. भाजीसाठी लागणारं वाटणसाठी घेतलं आहे आपण हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण आणि दोन चमचे बेसन पीठ. त्यानंतर आपण भाजी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. भाजी ही जास्त बारीक वाटायची नाहीये, मोठीच ठेवायची आहे. हे पहा, मी जास्त भाजी बारीक वाटलेली नाहीये, एकदम नॉर्मल एकदाच मिक्सर फिरवलेला आहे. इथे भाजी मी वाटून घेतली आहे. त्यानंतर त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आहे मिरची आणि शेंगदाणे आणि त्याचंही वाटण करून घेणार आहे. वाटण जास्त बारीक वाटायचं नाहीये. त्याच वाटणमध्ये जे दोन चमचे बेसन पीठ घेतलं होतं ते थोडंसं पाणी घालून वाटून घेतलं आहे. हे पहा, वाटण मी जास्त बारीक वाटलेलं नाही, ते वाटलेल्या भाजीमध्ये मिक्स करूया. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये टाकूया एक चम्मच जिरा आणि जो लसूण घेतला होता तो जिरे आणि लसूण व्यवस्थित परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत जे आपण सर्व वाटण भाजी मिक्स करून घेतली होती ते. भाजीमध्ये अजून थोडं पाणी टाकून घेऊया. त्यानंतर भाजीमध्ये टाकूया मीठ. हे पहा, इथे एक चम्मच मीठ टाकले आहे. त्यानंतर भाजीमध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाणे.
हे पहा, इथे मी शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नका टाकू. अजून पाच मिनिट मंद आचेवरती भाजी शिजून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी भाजी पाच मिनिट शिजवून घेतली आहे. तयार झाली आहे आपली करडईची भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.